कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काही निवडणुका आल्या की काही ना काहीतरी उकरून काढायचं काम होतं. समाजानं सावध होणं गरजेचं आहे, समाजानं सावध राहणं गरजेचं आहे, विशेष करून मराठ्यांच्या पोरांनाही सावध राहणं गरजेचं आहे. हे सगळे कावे आहेत, हे सगळे कावे आहेत. कबर कुठे आहे तिची? संभाजीनगर. दंगले होत्यात नागपूरला, उकडून फेका मानतात तुम्ही, सरकार वर तुमचं खाली तुमचं. दोन हजार बावीस तेवीसला सा दोनशे साठ लाख रुपये तुम्ही देताय, सॉरी दोन लाख साठ हजार तुम्ही देताय. कबर काढा तुम्हीच म्हणता, त्याला तिथंच गाडलं रे. आमच्या राजांना ज्यांनी ज्यांनी दुःख दिलं त्याला इथंच संताजी धनाजींना सुद्धा गाडलं. तिथं सुट्टी नाही चुकल्या. आणि इथल्या मुस्लिमांना प्रेम असायची काय गरज नाही त्याची. हा ठीक आहे, त्यांच्या दैवताबद्दल पैगंबर साहेब आहेत ते ठीक आहे, त्यांनाही प्रेम असण्याचं काय गरज नाही. पण ही पुरस्कृतच आहे शंभर टक्के, ही दंगल पुरस्कृत आहे सरकारची. सरकारच्या म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या, त्यांना असल्याच्यात लय खंड. निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार. आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेलेले, हे तर डोळे देखताय, तिथं कुठं मरता का तुम्ही? तिथं नाही जमत का तुम्हाला? ते कोण काय नाही ते नागपूरचाच पळून द्यायला पळून लावला कोरटकर, परत तो सोलापूरचा एक हे, तुम्हाला हे नाही का मध्ये टाकताय?
कोरट सोलापूर.
हे नाही का अपमान? जिजाऊंचा अपमान केलेले किती येतं सोशल मीडियावरती, हे नाही का दिसत तुम्हाला? तिथं हिंदुत्व जळतं का तुमचं? अरे आम्ही आहेत ना, चुकल्यावर आम्ही आहेत ना, आधी माना आम्ही देतो. तुम्ही हे चुकीचं निवडणुका तोंडावर ठेवून या गोष्टी करणं काहीच उपयोगाचं नाही. आता रक्षणच हे करते तिथं, आता तुम्हीच दाखवलं, मी कालच तुमच्याकडे बघितलंय, सगळे पोलीसच पोलीस आहेत तिथं. काढा तुम्हीच म्हणता, सरकार तुमचं, पोलीस तुमचे, पैसे तुमचे, काय येडपट जाऊन समजतं का आम्हाला?
पण
बरं त्या पहिल्यांदा ते बी ऐकलं मी, तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी. ते नाही केलेले म्हणते त्या सरकारने, कोणच्या पहिल्या काँग्रेसाने बेसरामाने त्यांनी केले. अरे ते मूर्ख होते, मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना. ते मूर्ख आहेत आणि तुम्ही कोण आहेत, मग तुम्ही मूर्खच.
पण कबर हटवली पाहिजे असं म्हणताय?
काय काय उद्देश आहेत, काय काय उद्देश आहेत असं तुम्हाला वाटतं?
कबर कबर हटवली पाहिजे,
अरे सरकारच तुमचं आहे, मी म्हणतो सरकारच तुमचं आहे.
कबर हटवली पाहिजे,
आपलं मत काय?
अरे महामताला काय किंमत आहे?
काय हटवली पाहिजे असं वाटतं?
अरे महामताला किंमतच काय? हटाव मानणारे सरकारमध्ये आहेत. साधा साधा प्रश्न आहे, गोर गरिबांना अडचणीत आणायचं बस, काय करायचं नाही यांना दुसरं, आणि निवडणुका मारून न्यायची.
मनात आणलं तर होऊ शकतं. आता आता राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, संतोष देशमुखांचा प्रश्न आहे, अनेक बलात्कारांचे प्रश्न आहेत. हे सगळे हटवण्यासाठी, लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी तर हा प्लान आहे.
सरकार काय करीन ना दादा, मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न, लेखी दिलंय, गॅजेटियर लागू करतो, नाही लावले.
हैदराबादच्या गॅझेटियर पासून सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅझेटियर पासून नाही लागू केलं. एकही केस आत्तापर्यंत पावणे दोन वर्षात मागे घेतली गेली नाही. घेतो म्हणलेलं खोट्या केसेस लाखो मराठा आंदोलकावर केल्या, असं ज्याच्या सुद्धा होणार. म्हणून सावध राहा म्हणतो लोकांना. हा, ज्या दिवशी ते चुकतील ना त्या दिवशी बघू ना, ज्या दिवशी चुकतील ना त्यावेळेस बघू ना, कारण त्यांना तरी कुठं प्रेम आहे आणि नसावं. मुस्लिमांनाही आव्हान करतो, तुम्हालाही प्रेम त्याच्याबद्दल नसावं, तुमच्या द-, दैवता देवाबद्दल कोण आहे त्याच्याबद्दल ठीक आहे, तुम्हाला असण्याचं काय कारण नाही. आणि त्याच्यात दंगली जर कोणी चुकला असेल ना टाका ना मधी, त्यात दुमत नाही. पण सरकारने पुरस्कृत दंगली घडून करून आणून राजकारण करू नये.
चालू चालू.